आजची सगळ्यात महत्त्वाची ताजी चर्चेत असलेली बातमी ती म्हणजे ही भेट. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीला मुख्यमंत्री devendra fadnavis शिवतीर्थावर गेलेले आहेत. दादरला शिवतीर्थावर raj thackeray यांच्या भेटीला मुख्यमंत्री devendra fadnavis गेलेले आहेत. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी यांच्यात भेट झाली आहे. काही दिवसांपूर्वीच मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी निवडणुकीच्या मुद्द्यावरून बोलताना ईव्हीएमवर आक्षेप घेतला होता. यानंतर भाजप नेत्यांकडूनही त्याला जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं होतं. पण या सगळ्या टीकेनंतर, प्रत्युत्तरानंतर आज अचानक राज ठाकरेंची भेट घेण्याकरता मुख्यमंत्री devendra fadnavis आल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर ओव्हर ऑक्युपाय आपल्याला मुख्यमंत्री devendra fadnavis दिसतायत. असं असताना एका कार्यक्रमादरम्यान दादर परिसरात आलेले आहेत ते. आपण थेट जाऊया आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडे, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया. प्रणाली, या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर आपापसात ही बैठक जरी नियोजित असली तरी महाराष्ट्रासाठी ही बैठक अचानक होते आणि त्याची कारणं काय अशी चर्चा सुरू झाली आहे. नक्कीच
खरं तर आत्ताच आपण बघितलं की मागे जो मनसेचा मेळावा झाला होता, या मनसेच्या मेळाव्यामध्ये कुठेतरी raj thackeray यांनी एकूण निवडणुकीच्या कालावधीमध्ये जे यश भाजपला मिळालेलं आहे, जे घवघवीत यश भाजपला मिळालेलं आहे, त्याच्यावर कुठेतरी शंका उत्पन्न केलेली होती. त्यांनी थेट ई व्ही एम असा उल्लेख केलेला नसला तरी सुद्धा त्यांनी ई व्ही कुठेतरी ज्या पद्धतीनं ई व्ही एम मॅनेज करण्यात आलेला आहे का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला होता. आणि त्यानंतर आपण बघितलं की भाजपवर काही अंशी त्यांनी टीका केलेली आपल्याला त्या भाषणामध्ये बघायला मिळालेली होती. दरम्यानच्या काळामध्ये आज एका कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री devendra fadnavis हे शिवाजी पार्क इथं येत आहेत आणि शिवाजी पार्कलाच लागून असलेल्या शिवतीर्थ इथं मनसे अध्यक्षांची भेट घेण्यासाठी ते पंधरा मिनिटांपूर्वी पोहोचलेले आहेत. मुख्य म्हणजे devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांची पहिलीच भेट आहे मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्याबरोबर. गेल्या वेळेला raj thackeray यांनी जी टीका केलेली होती त्या पार्श्वभूमीवर असं वाटायला लागलेलं होतं की मनसे आणि भाजप यांची जी जवळीकता विधानसभेच्या आणि लोकसभेच्या काळामध्ये निर्माण झालेली होती, विशेषतः युतीचं सरकार आल्यानंतर त्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री तत्कालीन devendra fadnavis असतील यांच्या ज्या भेटीगाठी raj thackeray यांच्याशी झालेल्या होत्या त्या पार्श्वभूमीवर raj thackeray हे युतीचे मित्र आहे हे जे चित्र निर्माण झालेलं होतं त्या चित्राला तडा देणारं गेल्या वेळचं भाषण हे raj thackeray यांचं ठरलेलं होतं.
बरोबर.
त्यामुळे राज ठाकरे आणि भाजप यांच्यामध्ये दुरावा निर्माण होतोय का काय असं वाटायला लागलेलं होतं आणि त्यामुळे आज अचानक मुख्यमंत्री devendra fadnavis हे raj thackeray यांच्या भेटीला येणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची मानावी लागणार, कारण येत्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत.
हम्म हम्म नक्की
त्या कदाचित येत्या एक दोन महिन्यामध्ये होऊ शकतात किंवा दिवाळीनंतर सुद्धा त्या निवडणुका होऊ शकतात. परंतु या निवडणुकीमध्ये मनसेला एका मित्राची गरज आहे, भाजपला ती गरज आहे का? भाजप या संदर्भामध्ये नेमकं काय त्यांचं म्हणणं काय आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ही केवळ मुंबई महानगरपालिकेची गोष्ट नाही आहे, इतरही महापालिका ज्या आहेत किंवा नगरपालिका आहे त्यांच्या संदर्भातल्या विषयावर या बैठकीत काही बोलणं होतं का हे बघावं लागणार आहे.
नक्की नक्की
सुवर्ण,
बरोबर. प्रणाली, अनेकदा अशा भेटींनंतर उत्तर मिळतात, मैत्री आहे त्यामुळे चहापानासाठी भेटलो, पण मुख्यमंत्री स्वतः दादरला कार्यक्रमाकरता येत असताना ते राज ठाकरेंकडे जातात, महापालिका महाराष्ट्राच्या तोंडावर आहेत, मग राजकीय पातळीवरची भेट समजायची का मैत्रीपूर्ण भेट समजायची?
नक्कीच, कारण सोबत आम्ही गुच्छ जाताना सुद्धा बघितलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis हे raj thackeray यांच्या सदिच्छा भेटीसाठीच आले आहेत असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल.
<laughs>
कारण ज्या पद्धतीनं मी जसं म्हणाले की पंधरा दिवसांपूर्वी झालेल्या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्षांनी टीका केलेली होती, काही मुद्द्यांवर आक्षेप घेतलेले होते आणि त्यातले बहुतेक आक्षेप हे भाजपच्या संदर्भातले होते.
हम्म हम्म अगदी
त्यामुळे आज मुख्यमंत्री जेव्हा त्यांना भेटायला येत आहेत त्यावेळेला raj thackeray आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये ज्या काही चर्चा होतील त्या चर्चा जेव्हा दोन राजकीय नेते भेटतात तेव्हा साहजिक आहे की त्यामध्ये राजकारण हे चर्चेलं जातं. सदिच्छा भेट आहे किंवा बऱ्याच दिवसात भेट झाली नव्हती म्हणून भेटायला आलो होतो, ह्या प्रसारमाध्यमांना किंवा पत्रकारांना सांगण्याच्या बाबी असतात.
अगदी.
जेव्हा दोन राजकीय नेते भेटतात तेव्हा साहजिक आहे की निवडणुका, होऊ घातलेल्या निवडणुका, पार पडलेल्या निवडणुका यांच्यावरचं चिंतन, मनन आणि मंथन हे होतच असतं आणि त्यामुळे ही भेट सुद्धा राजकीय भेटच म्हणावी लागेल, यात काही शंका नाही.
आणि महायुतीतल्या इतर दोन पक्षांना या भेटी संदर्भात, संवादासंदर्भात काही माहिती असू शकतं, म्हणजे तसे संकेत आहेत का ही भाजपची आणि मनसेची भेट असू शकते?
नाही, ही पूर्णपणे आपल्याला भाजप आणि मनसेची भेट म्हणावी लागेल, कारण मुळात जो कार्यक्रम या ठिकाणी शिवाजी पार्क परिसरामध्ये होतो आहे हा भाजपचा परीक्षा पे चर्चा असा हा कार्यक्रम आहे.
हो
या कार्यक्रमासाठी स्वतः मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत आणि बाजूलाच मनसे अध्यक्षांचं शिवतीर्थ हे निवासस्थान आहे. परंतु तो कार्यक्रम मी जसं म्हणाले की एक तास अकरा वाजता आहे तो कार्यक्रम, एक तास आधीच मुख्यमंत्री हे raj thackeray यांच्या निवासस्थानी आलेले आहे. कदाचित आजच्या सकाळचा मुख्यमंत्र्यांचा ब्रेकफास्ट हा मनसे अध्यक्षांच्या घरी होणार आहे आणि त्यामुळं दरम्यानच्या काळामध्ये ब्रेकफास्ट पे चर्चा जी आहे ती आज मनसे अध्यक्षांबरोबर होती आहे असं या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल.
अगदी. आणि अजून एक विषय तो म्हणजे कौटुंबिक भेट सुद्धा ही नाही, म्हणजे मुख्यमंत्री जेव्हा राज ठाकरेंकडे आलेले तेव्हा राज ठाकरेंसोबत त्यांचे विश्वासू असे नेते पदाधिकारी सुद्धा सोबत आहेत, जसं तू मगाशी उल्लेख केलास.
अ, अगदीच असं आपल्याला म्हणता जाईल, कारण आपण ब-, ब-, बहुतेक महत्त्वाच्या ऑपरेशन्समध्ये जर आपण बघितलं भाजपच्या तर मोहित कंबोज अ, हे सातत्यानं उपस्थित असलेले आपल्याला बघायला मिळालेले आहेत.
हम्म हम्म
इतकंच नाही तर ज्यावेळेला अ, शिवसेनेची दोन शकलं झालेली होती त्यावेळच्या ऑपरेशनमध्ये सुद्धा मोहित कंबोज यांची भूमिका महत्त्वाची होती. आणि आज जेव्हा मोहित कंबोज मनसे अध्यक्षांच्या घरी आपल्याला रा-, अ, devendra fadnavis येण्याच्या आधी दिसतात, अ, त्या अर्थी ही संपूर्णपणे भाजप आणि मनसे अ, अशी भेट म्हणावी लागेल, कारण या ठिकाणी मनसेचे महत्त्वपूर्ण नेते आणि त्याचबरोबर, अ, devendra fadnavis यांच्याबरोबर मोहित कंबोज हे उपस्थित असल्याचे दिसले.
हम्म हम्म बरोबर
कदाचित भाजपचे इतर काही नेते आतमध्ये आधी बसलेले असू शकतील, परंतु त्या संदर्भातली माहिती किंवा त्या संदर्भातली दृश्य आम्हाला मिळालेली नाही, त्यामुळे इतर भाजपचे कोणी नेते आहेत का याबद्दलची आपल्याला कल्पना नाही.
बरोबर नक्की. पण प्रणाली, भाजपची म्हणजे भाजपला विधानसभेमध्ये जे काही घवघवीत यश मिळालं आणि आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की भाजपला आता कुठल्याही परिस्थितीत मुंबई महापालिका मिळवायचीच आहे आणि इतर महापालिकांचा सुद्धा तुम्ही उल्लेख केला बोलता बोलता, असं असताना मनसे कशी फायदेशीर ठरू शकेल भाजपसाठी किंवा का वाटतंय भाजपला की मनसेसोबत संवाद साधला पाहिजे?
अ, मी जसं म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या विधानसभा किंवा, अ, लोकसभेच्या तुलनेत अतिशय वेगळ्या असतात. त्या स्थानिक मुद्द्यांवर लढल्या जातात. स्थानिक पातळीवरचे जे प्रश्न आहेत म्हणजे अगदी, अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पर्यावरणाचे प्रश्न, अ, रस्ते, पाणी, वीज हे प्रश्नसुद्धा अत्यंत महत्त्वाचे असतात आणि ते निवडणुकांचा निकाल बदलू शकतात. आणि त्यामुळं, अ, का-, काही ठिकाणी परप्रांतीयांचा मुद्दा असतो. म्हणजे आपण जर बघितलं तर भाजप मनसेची नाशिकमध्ये सत्ता कधी आलेली होती, ज्यावेळेला, अ, न-, नाशिकमध्ये परप्रांतीयांचा मुद्दा हा खूप मोठा मुद्दा झालेला होता. तिथं, अ, कामानिमित्त, अ, मजूर म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर परप्रांतीय लोकांचा, अ, विळखा पडतोय शहराला असं वाटायला लागलं होतं आणि म्हणूनच त्या ठिकाणी न-, नाशिक महानगरपालिका ही त्यावेळेला मनसेच्या, अ, हातात गेलेली होती. असं मी म्हणाले तसं वेगवेगळे स्थानिक पातळीवरचे मुद्दे, अ, हे वेगवेगळे असतात आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही विधानसभा आणि लोकसभेपेक्षा वेगळी असते. आता जर आपण बघितलं तर जवळपास सत्तावीस मोठ्या महानगरपालिकांच्या निवडणुका येत्या काळामध्ये.
प्रणाली प्रणाली क्षमा कर, काही सेकंदासाठी थांबवते. भाजपचे नेते प्रसाद लाड आपल्या सोबत आहेत. प्रसादजी, या भेटीकडे कसं बघायचं महाराष्ट्राने? मुख्यमंत्री devendra fadnavis स्वतः शिवतीर्थावर गेलेले आहेत राज ठाकरेंची भेट घेण्याकरता.
मला असं वाटतं की भेट एक वैयक्तिक मित्रत्वाची भेट आहे. सन्माननीय raj thackeray असतील, सन्माननीय devendra fadnavis असतील, यांची एक वैयक्तिक मैत्रीचे संबंध आणि कौटुंबिक संबंध आहेत. त्यामुळे या भेटीकडे राजकीय दृष्टीने न पाहता एक वैयक्तिक दृष्टीने पाहावं असं माझं मत आहे. आणि माननीय देवेंद्रजी आणि राजसाहेबांच्या भेटी नेहमीच होत असतात, त्यामुळे आजची भेट देखील मला माझं असं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की ही राजकीय भेट नसून ही एक मित्रत्वाची भेट आहे.
हम्म हम्म
कारण साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून राजसाहेबांची आणि त्यांची भेट झाली नव्हती.
हम्म
एक दोन दिवसापूर्वीच मनसेच्या काही नेत्यांकडनं मला देखील कानावर आलं होतं की त्यांनी राजसाहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट मागितली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून त्यांच्या घरी चहा पानाला जाणं ही अतिशय मित्रत्वाची मोठी भेट आहे.
पण प्रसादजी, दोन नेते, दिग्गज नेते एकमेकांना भेटत असतील, त्यात मुख्यमंत्री झाल्यानंतरची ही पहिलीच भेट, असं वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात सुद्धा चर्चा होऊ शकते?
बघा, दोन राजकीय लोक भेटल्यानंतर राजकीय चर्चा ही होणार आणि ती अपवाद अपवादात्मक असते. त्यामुळे राजकीय नेते भेटल्यानंतर राजकीय चर्चा होणार नाही असं बोलणं योग्य होणार नाही. मला वाटतं जर हे दोन नेते भेटत असतील तर काही वैयक्तिक कारणाने भेटत असतील, कामाने भेटत असतील, शुभेच्छाच्या निमित्ताने भेटत असतील, तर त्याचा आपण त्या दृष्टीने पाहून स्वागत केलं पाहिजे.
बरं प्रसादजी, एक शेवटचा प्रश्न विचारते फक्त. आत्ता जो मेळावा मनसेचा झाला त्यात खूप मोठ्या प्रमाणात आगपकड झाली ईव्हीएम संदर्भात किंवा जे काही वोटिंग झाले त्या संदर्भात मनसेकडून, त्याच्यानंतरची सुद्धा ही पहिलीच भेट आहे raj thackeray आणि मुख्यमंत्र्यांची.
बघा, प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वाने त्याची भूमिका मांडणं हे त्यांचं काम असतं आणि राजसाहेब परखड भूमिका मांडण्यामध्ये नेहमीच आघाडीवर असतात. त्यामुळे राजसाहेबांनी जर त्यांची भूमिका मांडली असेल तर त्या भूमिकेचं उत्तर आमचे पक्षाचे नेते आशिष शेलारजी आणि इतर लोकांनी देखील दिलेलं आहे. त्यामुळे अशा भेटीमध्ये अशा काही विषयावरती चर्चा होईल असं मला वाटत नाही. ही वैयक्तिक मित्रत्वाची भेट आहे आणि ही एक कौटुंबिक भेट समजावी असं माझं मत आहे.
हम्म हम्म बर, धन्यवाद प्रसादजी, न्यूज एटीन लोकमतशी तुम्ही बोललात त्याबद्दल. प्रसाद लाड भाजपचे नेते आपल्या सोबत होते. प्रणाली, एक्सपेक्टेड प्रसाद लाड असं म्हणतायत की वैयक्तिक भेट आहे असं समजावं, त्यांनी पण त्यांचं वैयक्तिक मतच मांडलंय. पण आपण बघतोय की निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशी भेट होणं, असा संवाद होणं, असं म्हणायचं की हा जो भेटीमागचा राज आहे तो हा आहे की थोडा थंडा लीजिए, थोडं शांत राहिलात तर बरं होईल असं मनसेला सांगितलं जात आहे.
असू शकतं, परंतु मुळात जर आपण बघितलं तर संवादच झालेला नाहीये दोन नेत्यांमध्ये किंवा दोन पक्षांमध्ये, विशेषतः निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर. कारण आपण बघितलं की दरम्यानच्या काळामध्ये मंत्रिमंडळ विस्तार असेल, त्यानंतर खातेवाटप असेल, या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या खूपच लांबल्या आणि त्या त्या पार्श्वभूमीवर या दोन मोठ्या नेत्यांची भेट जी आहे ती फारशी झालेली नाही आहे, झालेलीच नव्हती खरं तर. आणि त्यामुळं त्यांच्याकडनं म्हणजे मनसेकडनं पराभवाचं जे चिंतन करण्यात आलं त्याच्यात काही गोष्टी आढळून आल्या. मनसेच्या नेत्यांनी विशेषतः लोकसभेच्या निवडणुकांमध्ये, विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेला काही ठिकाणी आपल्या ज्या ठिकाणी त्यांचा उमेदवार नाही आहे अशा ठिकाणी भाजपला मदत केलेली आहे. विशेषतः लोकसभेत तर ती मदत इतक्या मोठ्या प्रमाणावर केलेली होती की रवींद्र वायकर सारखे जे खासदार आहेत ते सरळ असं सांगतात की माझा विजय जो आहे त्याच्यामध्ये मनसेचं मोठं योगदान आहे.
बरोबर, हो अगदी
त्यामुळे युतीला मनसेचा जो फायदा लोकसभेमध्ये झाला आणि विधानसभेमध्ये सुद्धा भाजपला काही अंशी फायदा झाला, त्या पार्श्वभूमीवर मनसेच्या पदरात मात्र त्यातलं काहीच पडलेलं नाही. मनसेची एकला चलोरेची भूमिका त्या ठिकाणी चुकली असं स्वतः मनसेचे नेते म्हणतात आणि त्या पार्श्वभूमीवर आजची ही जी भेट आहे ही भेट अतिशय महत्त्वाची मानावी लागेल, कारण जी जी मदत लोकसभेमध्ये मनसेनं भाजपला केली किंवा युतीला केलेली आहे किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान व्हावे म्हणून जी मदत केलेली त्या मदतीच्या बदल्यात भाजपला काहीच मिळालेलं नाही, माफ करा मनसेला काहीच मिळालेलं नाही.
अगदी
त्यामुळे मनसेला आता काहीतरी हवं आहे आणि ते काय हवं आहे या संदर्भातली चर्चा ही आजच्या भेटीमध्ये नक्की होईल.
हो हो
मुंबई महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, नाशिक, औरंगाबाद या ज्या सगळ्या महानगरपालिका या महानगरपालिकांमध्ये मनसेला भिडू म्हणून भाजपसोबत घ्यायला तयार आहे का या संदर्भातली चर्चा आजच्या बैठकीमध्ये नक्की होईल.
परफेक्ट.
त्याचं उत्तर मिळेल हो किंवा नाही असं मी म्हणत नाही आजच्याच पहिल्याच भेटीमध्ये, परंतु हा विषय शंभर टक्के आजच्या बैठकीमध्ये काढला जाईल.
नक्की. तू तर तुझ्या विश्लेषणामधनं हे स्पष्ट करतेच आहेस, पण म्हणून कदाचित आत्ताच्या घडीला हायपोथेटिकल वाटेल, पण असा प्रश्न आहे की पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभरात जिथे जिथे निवडणूक आहेत तिथे हे दोघं मनसे भाजप एकत्र येऊ शकतात का? म्हणजे इतकं पुढचं विचार आत्ता या बैठकीत होईल का? प्रणाली पुन्हा काही क्षणासाठी थांबवते, क्षमा कर. सुधीर मुनगंटीवार आपल्या सोबत आहेत. सुधीरजी, तुम्ही कसं बघता या भेटीकडे? ही वैयक्तिक भेट समजायची का पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरची भाजप आणि मनसेची ही महत्वाची भेट आहे?
नाही, माझ्या दृष्टीने जरी मी चर्चा देवेंद्रजीशी झाली नसेल तरी एकूणच राजकीय क्षेत्रामध्ये अशा चर्चा या गुप्तपणे होतात.
हम्म
या चर्चेच्या संदर्भामध्ये इतक्या उघडपणे जाऊन युतीची महानगरपालिकेच्या बाबतीतली चर्चा होत नाही. सन्माननीय राज ठाकरेंची भेट घेण्याचा काही उद्देश किंवा त्यांच्या भेटीमध्ये सहज भेट असू शकते, मैत्रीची भेट असू शकते, अशा अशी अनेक कारणं असू शकतात. महानगरपालिकेची निवडणूक कधी होईल हे तर सुप्रीम कोर्ट सांगणार आहे. हे काही आता सत्ताधारी किंवा राजकीय पक्ष म्हणून आपल्या हातात काहीच राहिलेलं नाही.
बरोबर.
आणि साधारणतः एप्रिल पर्यंत जर निवडणुका होत नसतील तर पुढे मग जून, जुलै, ऑगस्ट हे पावसाचे दिवस, शेतकऱ्यांच्या कष्टाचे आणि शेतकऱ्यांच्या कामाचे दिवस आहे. म्हणजे निवडणूक ही नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रसंगात इतक्या लवकर काही युतीची चर्चा ही होणं मला वाटतं की काही त्याचा फारसा फायदा होणार नाही.
हम्म हम्म बर बर
इतर कामांसाठी बैठक होऊ शकते, याबद्दल वाद नाही.
नक्की.
आणि आपल्यालाही माहिती आहे की एनडीएची भूमिका जी आहे ती या देशहितासाठी एक एक मित्र जोडणे ही भूमिका आहे.
हम्म हम्म
विरोधात असणाऱ्या लोकांना भारतीय जनता पार्टीनी केंद्रबिंदू राहून एनडीएचा विस्तार करणे आणि जी काही राष्ट्रवादी विचारधारा आहे, प्रादेशिक विचारधारेसोबतच राष्ट्रवादी विचारधारेचं मिलन व्हावं आणि राष्ट्रवादी विचारधारेच्या माध्यमातून देशाच्या प्रगतीमध्ये, उन्नतीमध्ये, विकासामध्ये जे काही आपलं सर्वांचं स्वप्न आहे, जनतेचं स्वप्न आहे, देशवासियांचं स्वप्न आहे, यामध्ये प्रत्येकाने योगदान द्यावं.
नक्की नक्की
हा हा भाव तर एनडीए म्हणून आहेच.
नक्की नक्की
एनडीए मध्ये म्हणूनच आपण बघितलं असेल की महाराष्ट्रात सुद्धा एकशे सदतीसची संख्या असल्यानंतरही सबका साथ सबका सन्मान या भावनेतून आपण एकत्र येऊन चाललो आहे.
एकदम बरोबर. हम्म
म्हणजे एकशे सदतीस असल्यावर सुद्धा मंत्रिमंडळामध्ये आम्ही एकूण वीसच लोक आहे बेचाळीस पैकी. तुम्ही विचार करू शकता की पद, सत्ता यापेक्षा देशाची प्रगती हा एनडीएचा आत्मा आहे, भाग आहे. अशा भेटीमध्ये चर्चा होत असते.
नक्की नक्की. आम्ही आता मी मी प्रणालीशी बोलताना आता तोच विषय काढला होता की एवढ्या मोठ्या संख्येनं भाजप विधानसभेला निवडून आलाय तर त्यांना महापालिकांसाठी कुणाची सोबत येण्याची गरज भासते का? सुधीरजी, खूप खूप आभार, आपण तू न्यूज एटीन लोकमतशी सविस्तर बोललात त्याबद्दल. भाजपचे नेते आमदार सुधीर मुनगंटीवार आपल्या सोबत होते. आता मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. अविनाशजी, या भेटीकडे कसं बघायचं? वैयक्तिक भेट समजायची का महापालिका निवडणुकांवरची ही या दोन नेत्यांमधला संवाद म्हणायचा?
मला असं वाटतं की सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचे राजकारणापलीकडचे संबंध आहेत, त्यामुळे एकतरी सदिच्छा भेट असावी. परंतु जेव्हा दोन नेते भेटतात तेव्हा आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला वाटतं की काहीतरी चर्चा करते, हेच मी आता तुम्हाला सांगेन. मला असं वाटतं ही सदिच्छा भेट असावी.
हम्म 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 पण महापालिका निवडणुकांच्या तोंडावर मनसे भाजप असं काही नवं समीकरण दृष्टिक्षेपात आहे, चर्चेत आहे मनसेकडून?
ही काय समीकरणं जर भविष्यात घडायची असतील तर ती त्याचे निर्णय हे फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच आमच्या पक्षाच्या वतीने घेतील आणि आम्ही त्यांचे महाराष्ट्र सैनिक आहोत, तो जो काही निर्णय घेतील तो आम्हा सर्व सर्वांना मान्य असेल आणि आम्ही त्यावरती अतिशय जोराने काम करू.
नक्की, धन्यवाद. तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर आपल्या सोबत होते. ही मैत्रीपूर्ण भेट आहे असंच त्यांनीही म्हटलंय आणि सुधीर भाऊंनी सुद्धा तेच सांगितलं. प्रसाद लाड ते आधी आपल्याशी बोलत होते, तेही म्हणाले की मुख्यमंत्री devendra fadnavis आणि raj thackeray यांची वैयक्तिक मैत्री आहे, त्यामुळे त्याच अनुषंगाने ते भेटले असावेत. संजय राऊत राज ठाकरेंबद्दल काय म्हणाले तेही बघूयात.
काय त्यात बघण्यासारखं काय आहे? raj thackeray यांनी शिवाजी पार्कला एक कॅफे खोललेला एवढंच मला माहिती आहे. तिथे लोक चहा पानाला येत असतात सातत्यानं आणि तो सगळ्यांसाठी खुला आहे आणि चांगली गोष्ट आहे. राजकारणामध्ये असं चहापान होत असतं आणि एक चांगला कॅफे असेल असेल तर लोक जात येत राहतात. लोकांना छान नजारा समोर पाहायला मिळतो, बसायला जागा मिळते, उत्तम. <laughs>